लाडके नेतृत्व म्हणून वर्षापासून जे संघर्ष करून ज्या ठिकाणी पोचले ते आपले गोपीजन पडळकर साहेब त्याचबरोबर या ठिकाणी असलेले जिल्हा परिषद पंचायत समितीचे दोन उमेदवार जिल्हा परिषद गटाचे उमेदवार पाने दादासाहेब आपल्याला पंचायत समिती गणाचे उमेदवार दादासाहेब मोठे साहेब आणि आमच्या बाबा सर्वांचे आमचे युवक अध्यक्ष आमचे विवेक सावंत संजयराव बाबो सगळे किरण किरण कदम परत ठिकाणी आलेले सर्वच मान्यवर उपझू बद्ध आणि बघरीनो या ठिकाणी लढाई आपल्या विष्णूप लढाई अतिशय आटेपटीची झालेली आहे कारण ह्या ठिकाणी इतक्या मोठा संघर्ष तालुक्याने कधी पाहिला नव्हता फेस टू फेस एक गाव एक घर सुद्धा स्वरता कामा एक मत स्वतः कामा नाही अशी आज या ठिकाणी पळावपळी चालू आहे आज या ठिकाणी इकडे प्रवेश कराय की उद्या दुसरा येतो दुसरा लेखी त्याला दुसऱ्याकडे पळून त्याच्या तुझी चालता आज भाजप टाकली की उद्या शिवसेनेत टाकतोय उद्या शिवसेनेत टाकली की भाजप टाकतोय म्हणजे पाच तारखेपर्यंत शब्द हा टक्के टक्के दिला पाहिजे कारण आपले उमेदवार इतके बोलायचे आहेत आणि आपले उमेदवार आपले दादा मोठे आपल्या आपल्या बोंडवडीचे त्याच्यामुळे आपल्याला आंबेवाडी गाव एक पाहिजे आंबेवाडी बोंडवाडी आणि पिपरी

आमच्या या ठिकाणी बहिणी सुद्धा चांगल्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहिल्यात आपल्याला या ठिकाणी अर्ज भरला होता म्हणजे तुम्हाला भाजपला विरोध चार पाच भरले होते तिकीट घेत तर भरले होते कॅरेक्टर तुम्ही सगळा बदलला आणि ताजाकडे पहिल्या पालकमंत्रेकडे टेलर आणि दादाने शब्द दिला आपल्याला आणि दादाने सांगितलं सांगितले की आपल्याला उमेदवारी नाही मिळालं तर मान सन्मान तुमचा चांगल्या पद्धतीने करू आणि पालकमंत्री आणि गोपीजन हे दोघा माणसामुळे पण आम्ही सगळे अर्ज माघार घेतले तुम्ही कोणाला जे द्या स्वीकृत करा न करा परंतु मान सन्मान तुम्ही आम्हाला देत आहे चार माणसाच आपचं नाव काढत आहे पालकपत्र करतोय आपलं शेत करतायत याच्या आपलं समाधान आहे त्याच्यामुळं या ठिकाणी आपला विरोधक सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आमदार साहेब असते तुमचा एकदा या ठिकाणी सगळ्या जाते सत्कार घेतल्याशिवाय मला चार लोकांना समाधान होणार नाही काय गजुराबा त्याच्यामुळं विवेक सावंत सत्कार तुमच्या तोकर साहेबांनी करावा असेल त्या ठिकाणी त्यांना विनंती करतो आपल्याला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मतदान करायचं आहे पुणे अजून चार पाच दिवस आहे चार पाच दिवसामध्ये पुणे कुठे हालायचं नाही कुणी किती प्रवेश केला प्रवेश वेगळं होते आज आपल्याला जे मतदान करायचंय ते नेट आणि थेट थे मतदान करायचंय थे। आणि कमल्याला करायचंय एवढेच या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी जसं आपण दोन जिल्हा नगरपंचा साबी वेळ दोन ंद्रकर साहेब आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील त्यांनी व्यक्त विनंती करतो धन्यवाद

या निमित्ताने उपस्थित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजा भाऊ अजित चव्हाण सर, सर लक्ष्मणराव सेगर माजी नियोजन समितीचे सदस्य माननीय दादासाहेब हुवाले उमेदवार जिल्हा परिषद गट दादासाहेब सर पंचायत समितीचे उमेदवार विष्णुपंत चव्हाण साहेब माननीय अजित पैलवान नगरसेवक नगर नगरपंचायत विष्णुपत्त अर्जुन माननीय उमाजी चव्हाण माननीय माणिकराव जाधव माजी डेप्युटी सरपंच बापू महादेव कदम गुरुजी तुकाराम जाधव बापू चेअरमन सर्जेराव कदम बापू माजी चेअरमन रावसाहेब मंडे माजी सरपंच बाबासाहेब काटे माजी सरपंच संस्थेचे सदस्य आजूबाजूच्या परिसरातून आलेली सर्व मंडळी गावातून आलेली सर्व वडीलधारी मंडळी आणि माझ्या माता भगिनी वीस वर्ष मला पूर्ण होत आहेत राजकारणात येऊन या डिसेंबरला येणार आहे परंतु परंतु यासाठी था सांगतोय पिंपरी खोर्द मध्ये इतकी लोक तरी उपस्थित नव्हती मी तुमचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो दिवस सुद्धा होता तुम्हालाच माहित पण आज आला मी तुमचं स्वागत करतो आणि तुमच्यामुळे आता फक्त अपेक्षित असतो अपमान केला अजिबात खपून घेत त्यामुळे आम्ही करतो तुम्ही चिंता करू नका राजाभाऊ जिल्हा नियोजनचे सदस्य आहेत याचा अर्थ त्या आमदार सारखं ते पद आहे जिल्हा नियोजन करून पण त्यांना करून मिळतोय त्यामुळं आणखी आपले जे काही सहकारी मित्र आहेत त्यांचा सुद्धा मान राखलं की भाजपची जबाबदारी आहे आमच्यावरती सोपवा तुम्ही काही चिंता करू नका पिंपरी खुर्द मध्ये इतक्या मोठ्या पद्धतीचं परिवर्तन होत आहे हे कौतुकास्पद आहे तरी पण दादागिरी करायला लागली पुलात शिव भंडारा शिव असं काय तर चालू आहे सावकारीच प्रमाण जास्त गावात चालू आहे असं मला आल्यानंतर सांगितलं तर कुणाला जर सावकारांचा त्रास असेल तर त्यांनी कागदपत्रासहित माझी भेट घ्यावी मी सावकारांचे सगळ्या बंदोबस्त करून देतो समोरच्या पार्ट्या <laughs> सावकाराच्या आहेत लोकांना पिळणं लोकांची लोघाटणूक करणं लोकांची घरं उज्वस्त करणं लोकांच्या घरावरती गाडवाचा नादर फिरवणं हा समोरच्या पार्टीचा अजेंडा आहे कायम पहिल्यापासून तोच राहिलाय तरी सुद्धा काही लोक त्यांना बोलतायत त्यांना फसतायत फसवणूक स्वतःची करून घेत आहेत तर आता हे बंद झालं पाहिजे आणि ते बंद करण्यासाठी पिंपरी खुर्द गावातील सर्व मंडळी आता समोर आलेले आहेत आणि त्यामुळं दादासाहेब गोंटेसरांचं मला वाटतं शिक्षण पिंपरी खुर्दात झालंय सरांचे क्लासमेट आहे त्यामुळे त्यांचा खूप चांगले संबंध आहेत अजित चव्हाण सरांची शाळा एक युनिटच इथं आहे सगळे सहकारी मित्र इथं रिलेशन मित्रत्वाचं बॉम्बे इकडं आहे पिप्री स्कुर्द मध्येरावच संघटनात्मक जाळं इथं आहे तर असं सगळ्यांचं एकत्रीकरण करून आपल्या सर्वांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला एक्कावन टक्क्यावरती गावात नेण्याची जबाबदारी तुमची आहे अगोदर मला सगळी गावाच्या गाव वाटू आहेत पिंपरी कुर्ज मध्ये म्हणजे माणूसच नाही भाजपला ही कोण आहे ही देव माणसं आहे देव दुर्लभ कार्यकर्ते आहेत हांदूरवाडीत पण म्हणजे माणूस नाही यपावाडीत पण म्हणजे माणूस नाही तिथे विष्णू पण चव्हाण साहेब आणि अजित चव्हाण सर आल्यामुळं त्याच साठ टक्क्यावरती अपवाडी गेलो त्याची ग्रामपंचायतच आहे ना आंदोलवाडी मध्ये आमचा संतोष सहकारी मित्र आहे नंतर आपले अरुण सूर्यवंशी चेअरमन त्यांच्या घरीच मगाची मीटिंग मिटिंग झाली तर आता पुढे अडचण येणार नाही तुम्ही सर्वांनी सहकार्य करा तुमचं कुठलंही कसलंही काम असलं की तुम्ही मला हक्कानं सांगा हे तुमचा हक्कानं माणूस आहे कधीही सांगा गरिबांच्या कामासाठी मी चोवीस तास वेळ द्यायला तयार आहे कुठलीही कसली अडचण आली तर त्या अडचणीची सोडवणूक करण्याची जबाबदारी माझी आहे कारण बाबासाहेबांच्या संविधानान मला आता आमदार म्हणून अधिकार दिलेले आहे आणि त्या अधिकाराचा उपयोग मी वंचित लोकांसाठी करतोय वंचितांचा उपेक्षितांचा आवाज सभागृहामध्ये मांडणं माझी जबाबदारी आहे माझं कर्तव्य आहे माझं काम आहे या महाराष्ट्रातल्या उपेक्षित समाजाची भूमिका घेणं की लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे माझी जबाबदारी काय याची मला जाणीव आहे माझी कर्तव्य काय आहे याची मला जाणीव आहे आणि माझे हक्क आणि माझ्या लोकांचे हक्क काय आहे त्याचं संरक्षण करण्याची सर्वस्वी जबाबदारी घेऊन मी काम करतोय त्यामुळं तुमच्या आशीर्वादाची तुमच्या पाठबळाची आम्हाला गरज आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक चार वर्ष उशिरा होते दोन हजार सतराच्या सतरा फेब्रुवारीला झेडपी आणि पंचायत समितीची निवडणूक झाली होती दोन हजार बावीसच्या फेब्रुवारी मध्ये निवडणूक होणं अपेक्षित होत परंतु आरक्षणाचे काही विषय समोर आले सुप्रीम कोर्टानं इम्पेरिकल डेटा गोळा करा त्याशिवाय निवडणुका घेऊ नका अशा पद्धतीचे ऑर्डर पास केली आणि इम्पेरिकल डेटा गोळा करणं सरकारला शक्य नव्हतं आणि त्यामुळे या निवडणुका खूप लांबल्या चार वर्ष उशिरा या निवडणुका होत आहेत आणि त्यामुळं जिल्हा परिषद मध्ये आपला हक्काचा दादासाहेब होवाले तरुण चेहरा आपण निवडून द्यावा अशी तुम्हाला सर्वांना विनंती आहे पंचायत समितीमध्ये मोठे सरांना आपण निवडून द्यायचं आहे तुम्ही द्याल तेवढ्या लीड न आपले दोन्ही उमेदवार जाणार आहेत तेवढी <laughs> आता विरोधकांच्या लक्षात आला असं एक दोन त्यांचा माणूस इथं असेल रिपोर्टिंग करत असेल व्यवस्थित रिपोर्टिंग करा, करा गाव पूर्णपणे आहे पैशा ऐकणारं गाव लागते हे स्वाभिमानी गाव आहे हे स्वाभिमानी लोक आहेत विचारपूर्वक निर्णय करून भारतीय जनता पार्टी सोबत जाण्याचं भूमिका या सगळ्या लोकांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे दादागिरी सत्तेचा दुरुपयोग तहसीलदारांचा गैरवापर बोली कोतवाला कोतवाल गैरवापर आता होणार नाही आता आम्ही पण आहे ना त्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी आहेत आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याला कोणीही त्रास देऊ शकत नाही कसली सत्ता त्यांच्याकडे असली तरी मी जरी इथला आमदार असलो तरी या आमदारांपेक्षा जास्तीचा निधी मी तुम्हाला देऊ शकतो अशा पती तुम्हाला जरी मी इथं नसलो तरी लोकांना वाटतं की अरे हा इथला आमदार नाही मग हा काय करणार तुम्ही चिंता करू नका राज्याचे मुख्यमंत्री देवाबा आपल्या सोबत आहेत त्यामुळे आपल्याला काय कमी पडणार आहे आता तिंगूळ योजनेचं काम सुरू आहे काय एवढे वर्ष झालं नव्हतं आपलं सरकार आणलं सुद्धा ना पिप्रिल फुलदा आंबेवाडी बोंबेवाडी लोणारवाडी पलीकडे उमरगाव दडसवाडी ठुमरेवाडी ही गावं वंचित होती यांना पाणी देण्याची व्यवस्था आपलं सरकार करत आहे बंदीत ची पहिली योजना आपल्या तालुक्यात झाली टेंबू योजनेवरती झाली देशातली पहिली योजना आहे बंदीतची जे आपल्या इथं प्रयोग केलेला आहे पायलट प्रोजेक्ट म्हणून ती घेतला होता आता सगळीच राबवायला लागेल তলে